मित्रांनो नमस्कार, एस पी Farming Engineer या आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण महाडीबीटी पोर्टलवरून नवीन विहिरीसाठी अर्ज सादर करत असतो आणि त्यामध्ये विशेषतः डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा योजना ह्या योजना आहेत ज्या विशेष करून एस सी आणि एस टीसाठी आहेत. तर मित्रांनो, यापैकी एस सीसाठी, शेड्यूल्ड कास्टसाठी आणि नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आहे. यामध्ये मित्रांनो, आधी आपल्याला जो लाभ मिळत होता नवीन विहिरीसाठी तो अडीच लाख रुपये होता. बाकी त्यामध्ये शेततळ्याचं अस्तरीकरण असेल, जुनी विहीर दुरुस्ती असेल, वीज जोडणी असेल, याकरता सुद्धा काही अनुदान मिळत होतं. तर मित्रांनो, या अनुदानामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे आणि आता तुम्हाला हा पूर्ण पॅकेज जो आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेचा, यामध्ये भरीव वाढ त्या ठिकाणी दिलेली आहे आणि पूर्ण पॅकेज जवळपास सहा लाख ब्याण्णव हजारापर्यंत तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो, यामध्ये नेमके काय बदल करण्यात आलेले आहेत आणि आता वाढलेलं अनुदान किती रुपये मिळणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता हा नवीन शासन निर्णय आहे. तर हे जे बदल आहेत हे आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस पासून लागू होतील आणि फक्त अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी, इतर शेतकऱ्यांसाठी जसे ओबीसी प्रवर्गातील असतील, ओपन प्रवर्गातील असतील, तर त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत जवळपास चार लाख रुपये जास्तीत जास्त अनुदान शेतकऱ्यांना मिळू शकतं. तर जे शेतकरी या एस सी किंवा एस टी मध्ये येत नाहीत, इतर प्रवर्गात येतात, ते शेतकरी सुद्धा जवळपास शंभर टक्केपर्यंत या विहिरीच्या योजनेचा लाभ घेऊ शकतात महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत. तर मित्रांनो, आता आपण बघणार आहोत, पहिली बाब या ठिकाणी आहे नवीन सिंचन विहीर. तर मित्रांनो बघा, आधी याला दोन लाख पन्नास हजार रुपये एवढं अनुदान होतं, आता हे वाढवून चार लाख रुपये एवढ्या मर्यादेपर्यंत करण्यात आलेलं आहे. त्यानंतर जुनी विहीर दुरुस्ती, यामध्ये मित्रांनो आधी पंच्याहत्तर हजार रुपये अनुदान मिळत होतं, तर ते सुद्धा वाढवून एक लाखापर्यंत आता करण्यात आलेलं आहे. यानंतर शेततळ्याचे प्लास्टिक अस्तरीकरण, तर यासाठी जो प्रत्यक्ष खर्च असेल त्या प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा जास्तीत जास्त दोन लाख रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. पण मित्रांनो लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांनी नवीन सिंचन विहिरीसाठी अर्ज केले असतील किंवा लाभ घेतला असेल त्या शेतकऱ्यांना शेततळ्याच्या अस्तरीकरणासाठी लाभ घेता येत नाही. यानंतरची बाब आहे मित्रांनो इनवेल बोरिंग, तर यासाठी आधी वीस हजार रुपये एवढं अनुदान होतं, तर ते आता वाढवून चाळीस हजार रुपये करण्यात आलेलं आहे. वीज जोडणी आकार या घटकासाठी आधी दहा हजार रुपये अनुदान होतं, आता यामध्ये वाढ करून वीस हजार रुपये एवढं ते करण्यात आलेलं आहे.
सहावी बाब आहे विद्युत पंप संच किंवा डिझेल इंजिन. तर ही एक नवीन बाब मित्रांनो या ठिकाणी जोडल्या गेलेली आहे. तर यामध्ये सुद्धा आपल्याला दहा अश्वशक्तीपर्यंतच्या पंपाकरिता जास्तीत जास्त प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या नव्वद टक्के किंवा चाळीस हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल तेवढा लाभ देण्यात येईल. सात नंबरला आहे सोलर पंप किंवा वीज जोडणी. तर मित्रांनो यामध्ये जवळपास mahadbt पोर्टलवरून सोलर पंपसाठी पण ऑनलाईन अर्ज आपण करू शकतो आणि यामध्ये सुद्धा तुम्हाला नव्वद टक्केपर्यंत किंवा जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये यापैकी जी रक्कम कमी असेल. मित्रांनो शक्यतोवर आपण सोलर पंपसाठी महाडिस्कॉम किंवा मेडाच्या वेबसाईटवरूनच अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर आठ नंबरवर आहे मित्रांनो एच डी पी पाईप किंवा पी व्ही सी पाईप, ही सुद्धा नवीन बाब आहे. तर यामध्ये आपल्याला जास्तीत जास्त पन्नास हजार रुपये किंवा प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाचे शंभर टक्के तर एवढं अनुदान मिळू शकतं. तर मित्रांनो नवी बाब आहे सूक्ष्म सिंचन. तर यामध्ये सुद्धा तीन ते चार घटक आहेत. तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे किंवा त्यासाठी तुषार सिंचन आणि ठिबक सिंचनसाठी पूरक अनुदान आहे, असे तीन घटक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, नऊ पॉईंट एक, नऊ पॉईंट दोन आणि नऊ पॉईंट तीन. तर बघा तुषार सिंचनसाठी प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा जास्तीत जास्त सत्तेचाळीस हजार रुपये एवढं अनुदान या ठिकाणी मिळू शकतं. आता ठिबक सिंचनसाठी आपण बघूया. तर ठिबक सिंचनसाठी सुद्धा प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के किंवा जास्तीत जास्त सत्त्याण्णव हजार रुपये यापैकी जी कमी रक्कम असेल तेवढं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. यानंतर तुषार सिंचन संच पूरक अनुदान, तर यामध्ये बघा मित्रांनो प्रति थेंब अधिक पीक ही जी योजना आहे त्याअंतर्गत अल्प आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांसाठी पंचावन्न टक्के, त्यानंतर मुख्यमंत्री शाश्वत सिंचन योजनेअंतर्गत पंचवीस टक्के अधिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेमधून दहा टक्के, तर अशा प्रकारे तुम्हाला जास्तीत जास्त नव्वद टक्केपर्यंत अनुदान मिळू शकतं. आता यानंतर ठिबक सिंचन संच पूरक अनुदान यामध्ये सुद्धा आपण बघू शकता की जास्तीत जास्त सत्त्याण्णव हजार आणि प्रत्यक्ष खर्चाच्या नव्वद टक्के यापेक्षा जे रक्कम कमी असेल तेवढं अनुदान तुम्हाला मिळू शकतं. आता यंत्र सामुग्री यामध्ये बैल चालित असेल किंवा ट्रॅक्टर चालित असेल तर यामध्ये ही एक नवीन बाब जोडण्यात आली आहे आणि मित्रांनो यावर सुद्धा तुम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान मिळू शकतं. आणि एक शेवटची बाब आहे परसबाग, तर यामध्ये पाच हजार रुपये अनुदान तुम्हाला मिळू शकतं. तर मित्रांनो ह्या अकरा बाबी आहेत आणि ह्या अकरा बाबी मिळून तुम्हाला जास्तीत जास्त सहा लाख ब्याण्णव हजार एवढं अनुदान या पॅकेज अंतर्गत मिळू शकतं. पण तुम्हाला प्रत्येक बाबीसाठी वेगवेगळा अर्ज सादर करावा लागेल. यामध्ये काही गोष्टी अशा आहेत की जर तुम्ही एका बाबीसाठी अर्ज केला असेल तर तुम्हाला दुसऱ्या बाबीसाठी अर्ज सादर करता येणार नाही. ह्या पण गोष्टी यामध्ये आहेत. ते जेव्हा तुम्ही ऑनलाईन अर्ज सादर कराल तेव्हा तुम्हाला स्क्रीनवरती मेसेज येईल की तुम्ही आधीच या घटकासाठी लाभ घेतलेला आहे किंवा अर्ज केलेला आहे, त्यामुळे तुम्ही नवीन घटकासाठी किंवा त्याच योजनेअंतर्गत जे उपघटक असतात त्यासाठी अर्ज सादर करू शकत नाही. तर मित्रांनो, हे काही बदल होते जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत करण्यात आलेले आहे आणि भरीव अशी वाढ या अनुदानात देण्यात आली आहे. तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये आपण या योजनेविषयी ज्या पात्रतेच्या निकषांमध्ये बदल केले आहेत त्याविषयी माहिती घेणार आहोत. तेव्हापर्यंत या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.